ही जी आहे ना ही दिवाबत्ती जागा आहे. इथे आता काम सुरू आहे त्यांचं. तर इथे जे आहे ना दिवा लावतात, ते आधी लावायची ही जागा आहे. आणि ही मला वाटतं ही दोन कारणं मला माहीत होती, एक विष पेलेली आणि एक हिरा गळलेली. म्हणजे नवीन लाकूड लावलं यांनी. हे पुरा नाही नाही लगा.
हाँ, नया लग रहा है ना पूरी।
अरे बापरे.
अभी लगा ना ये।
बाजीराव पेशव्यांचा मृत्यू झाला अठ्ठावीस एप्रिल सतराशे चाळीसमध्ये. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये. मी आत्ता आहे नारायणगावच्या थोडं अलीकडे आणि राजगुरुनगरमध्ये. आणि माझ्या मागे बघू शकता हा ना नाशिक हायवे पुढे नारायणगाव आणि संगमनेरवरनं पुढे नाशिकला जातो आहे. आणि मी आत्ता चाललो आहे पाबळला. आणि पाबळला आहे मस्तानीची समाधी किंवा कबर म्हणू शकतो, कारण मस्तानी आता त्यामुळे थोडंसं डिफरन्स पण आहे, कारण मस्तानीने लग्न केलं होतं पेशवे बाजीरावबरोबर, तर त्यामुळं काही लोकं त्याला समाधी म्हणतात कारण हिंदू होती लग्न झाल्यामुळं, आणि काही लोकं त्यांचं ओरिजिन मुस्लिम होता त्यामुळं त्याला कबर असं म्हणतात. तर आपण तिकडेच चाललो आहे आणि पाबळ अजून थोडंसं लांब आहे इथून, एक अजून अर्धा तास लागेल. आणि हा हायवे नाशिक हायवे, इकडनं आपण पुण्याकडनं येतो आहे आणि इकडनं वरती राजगुरुनगरवरनं पुढे नाशिककडे जाते. तर आपण जाऊया. पाबळ अजून पुढून राईड घ्यायला लागेल आपल्याला आणि एक अर्धा तास लागेल पाबळला जायला. तिकडेच जातो जाऊया. हा फाटा आहे पाबळला जायचा. इथून लेफ्टला राजगुरुनगरला जाते आणि राईटला पण पाबळला चाललो आहे. आत्ता मी पोचलो आहे पाबळमध्ये आणि थोडंसं गावाच्या आउटसाईडच अशी जागा आहे आणि इथून आतमध्ये अशी ही समाधी आहे. तर इकडेच मी आत्ता येऊन पोचलो आहे. तर गावाच्या एकदम आउटसाईड आहे. मी त्याचं मी लोकेशन लिंक आहे ना डिस्क्रिप्शनमध्ये देतो, जर कोणाला यायचं असेल तर तुम्हाला मग इझी पडेल. गावाच्या एकदम आउटसाईडमध्येच असं इकडनं आपण रोडकडनं येतो आहे आणि इथून अशी एंट्री आहे आतमध्ये जायला. आणि आपण आता आतमध्ये जाऊया. इथं थोडं काम चालू आहे, तर इथं लोकं वगैरे आहेत, इथे थोडंसं काम चालू आहे त्यांचं. इथे आहे समाधी.
तिथे दिवाबत्ती लावायची जागा आहे, तर तिथं काम सुरू आहे. आणि ही आहे मस्तानीबाईंची कबर किंवा समाधी पण म्हणतात काही लोक. ही आहे पाबळ गावामध्ये आणि याच ठिकाणी त्यांचा मृत्यू झाला होता. असं हे बांधकाम पण केलं आहे, तर प्रिझर्व खूप चांगलं करतात. त्या इकडनं इकडनं पण असा येता येत आहे, एंट्री आहे. आणि इकडं असं पाबळमध्ये आतमध्ये जातं आहे आणि इकडे दुसऱ्या गावाला जातं आहे. मी इथे पार्किंग केली गाडी, तर इकडे पण आपण ह्या मेन डोरनी आतमध्ये येता येते. तर मस्तानी जी होती ही बुंदेलखंडची राजकन्या होती आणि राजा छत्रसालची मुलगी होती आणि रुहाणीबाई हे त्यांच्या मम्मी म म्हणजे आईचं नाव होतं. तर ती मस्तानी यांनी परत बाजीराव पेशव्यांशी लग्न केलं आणि त्याच्यानंतर मग त्या पुण्याला आल्या. आणि जेव्हा बाजीराव पेशव्यांचा मृत्यू झाला तर तो सन होता अठ्ठावीस एप्रिल सतराशे चाळीसमध्ये. तर ही बातमी जेव्हा मस्तानीबाईंना कळाली तर तेव्हा असं म्हणतात की त्यांनी हिरा गिळून आत्महत्या केली. तर काही लोकं म्हणतात विष पिलं आणि काही लोकं म्हणतात त्यांनी हिरा गिळला होता. तर त्या हिरा हिरा गिळल्याच्या अफवेमुळेच मला वाटतं इथे दोन वेळा खोदकाम पण झालं होतं, चोरट्यांनी केलं होतं एकोणीसशे शहाण्णवमध्ये आणि दोन हजार सातमध्ये किंवा नऊमध्ये असं काहीतरी आहे. तर हे पूर्ण आहे ना फोडलं होतं आणि ह्याच्या खाली सहा फूट खड्डा खोदला होता आणि तो हिरा जो गिळला होता तो मिळतो का ते बघत होते. तर हे पूर्ण परत बसवलं यांनी आणि व्यवस्थित केलं गावकऱ्यांनी. तर हे पूर्ण चोरट्यांनी आहे ना उद्ध्वस्त केलं होतं आणि ते हिरा सापडतोय का बघायसाठी त्यांनी हे पूर्ण समाधी आहे ना उद्ध्वस्त केली होती. तो ये हमारे भैया है राजस्थान के, तो ये यहाँ पे काम कर रहे हैं. यहाँ पे इन्होंने लकड़ी वगैरह नया डाला है, म्हणजे नवीन लाकूड लावलं यांनी. ये पूरा नया नया लगा है?
हाँ, नया लग रहा है ना पूरे।
अरे बाप रे,
अभी डाला ना ये इधर घर का इधर का।
ये कौन करा रहे हैं भैया?
तो यही के कमेटी वाले होंगे आदमी,
फैमिली वाले, जो इनके मस्तानी के फैमिली वाले हैं वो वाले, गाँव वाले?
गांव वाले, यही गांव वाले करा।
अच्छा, गाँव वाले करा रहे हैं. तो ये हमारे भैया है राजस्थान के जो यहाँ पे काम कर रहे हैं और इस प्लेस को और थोड़ा सा बढ़िया बनाने का काम कर रहे हैं. असं त्यांनी पूर्ण आहे ना हे बदलून घेतलं सगळं.
ये बदला ना पूरा नया।
आधी जुनं होतं आणि हे नवीन टाकून घेतलं आहे. जे पाबळमधले जे ग्रामस्थ आहेत ना तर ते हे काम करून घेत आहेत आणि ही जी हिस्टॉरिकल प्लेस आहे तर ह्याला नीट ठेवायचं काम करत आहेत. खूप मस्त त्यांनी असं नवीन लाकडं घालून बनवलं आहे.
तर मध्य प्रदेशमध्ये एक गाव आहे खारगॉन म्हणून, तर तिथे बाजीराव पेशव्यांचा मृत्यू झाला होता आणि ती बातमी जेव्हा कळली किंवा आपल्या ह्यांना कळली मस्तानीबाईंना, तर त्या असं म्हणतात की खारगॉनला म्हणजे जे मध्य प्रदेशमध्ये आहे तिकडे जात होत्या आणि त्या पाबळपर्यंत आल्या आणि त्याच्यानंतरच इथे आल्यावर त्यांना ती बातमी कळली की आता बाजीराव राहिले नाहीत आणि इथेच या जागी मग त्यांनी आत्महत्या केली असं लिहिलेलं आहे काही ठिकाणी. मग त्यामध्ये काही लोकं म्हणतात की विष पिल्या आणि काही लोकं म्हणतात की हिरा गिळून आत्महत्या केल्या. तर यामध्ये नक्की असं काही अजून ठोस सापडलेलं नाही आहे, म्हणजे माझ्या वाचनात तर नाही आलं. तर काही ठिकाणी लिहिलं आहे की हिरा गिळला होता आणि काही ठिकाणी लिहिलं आहे की विष प्यायला होता. आईचं नाव होतं रोहाणीबाई, जसे मी मगाशी सांगितलं. तर छत्रसाल हा मा हिंदू राजा होता आणि रोहाणीबाई म्हणजे त्यांची आई ही मुस्लिम होती. तर राजा हिंदू असल्यामुळं म्हणजे सर्वधर्म समभाव असे असाच होता रा बुंदेलखंडचा राजा म्हणजे राजा छत्रसाल. त्यामुळं तसेच संस्कार मस्तानीबाईंवरती पण झाले होते. तेव्हा जेव्हा बाजीराव त्यांना आवडले किंवा बाजीरावांना म्हणजे एकमेकांना त्यांना बाजीराव आणि मस्तानींना प्रेम झालं, तर त्यांना ज्या बाजीराव हिंदू आहेत याचा जास्त फरक नाही पडला. तर ही दोन कारणं मला माहीत होती, एक विष पेलेली आणि एक हिरा गिळलेली. जर तुम्हाला याच्यापेक्षा काही वेगळं मत असेल तुमचं, काही लोकांना कळत असेल मी काय म्हणतो, तर कमेंट करून सांगा आणि त्याच्यावरती मी हार्ट देईन किंवा माझं काय मत आहे ते सांगेन. तर असा हा परिसर आहे, हा शेतामध्येच आहे, जुनी वास्तू आहे. इकडे असं बाहेर बघितलं तर असं शेतच आहे आणि इकडे पाबळ गाव आहे, इकडे हे रोड आहे आणि आता हे इकडे काम सुरू आहे आणि कलर वगैरे आत्ता केलेला आहे. ये आपने ही पेंट किया?
हम्म सब अपने।
आपने ही पेंट किया नहीं है पूरा?
हाँ, सब अब बनाया ना नया पूरा।
हाँ हाँ, ये नया पेंटिंग लगा है ना?
ये पत्थर बैठे थे, निकाल निकाल दूसरा लगाया है।
हाँ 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 हाँ, ये भी आपने निकाल के खराब वाले निकाल दिए ना?
बाहर का भी हो रहा है काम इसमें।
खालवर होते ना,
हाँ, खालीवर होते ते नीट करून घेतले का, क्लीन करून घेतले.
नव्या टाकल्या आणि जुन्या बाहेर घेतल्या.
हां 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 हां. तर हे जे खराब होते ना दगड, हे पण ते नवीन टाकतायत तिथे आणि इथं चांगलं असं काम करतायत. ही जी आहे ना ही दिवाबत्ती जागा आहे, इथे आता काम सुरू आहे त्यांचं. तर इथे जे आहे ना दिवा लावतात ते, आधी लावायची ही जागा आहे आणि ही मला वाटतं त्याच वेळची असेल, खूप जुनी. तर आता थोडंसं याला अजून जास्त व्यवस्थित करायचं काम चालू आहे. इथे दिवाबत्ती वगैरे म्हणजे ज्योत वगैरे ठेवत असतील त्याची ती जागा आहे. आणि इकडे काही अशा छोट्या छोट्या पण आहेत कबरी, तर हे त्यावेळचेच असतील किंवा नंतर बनवले असतील, माहीत नाही. आणि ही जी आहे ही मेन मस्तानीबाईंची कबर. अक्षर बहादूर होते, म्हणजे मस्तानीचा आणि बाजीरावांचा मुलगा. त्यांना नंतर काशीबाईंनीच सांभाळलं असं म्हणतात आणि त्यांनीच त्यांना शमशेर बहादूर जे होते त्यांना मोठं केलं. आणि बाकी सगळी जी मस्तानीनंतरची जी जे पण काळजी होती ही काशीबाईंनी घेतली, जे बाजीरावांच्या पहिल्या पत्नी होत्या. ही ना हे झाड सहा फूट खाल खोल आहे, म्हणजे हे पण त्यावेळचंच आहे काय?
नाही. झाड हा. हा,
म्हणजे हे पण झाड आहे ना सहा फूट खोल आहे असं म्हणतात. हे समाधीच्या आतमधनं असं जाते ते खाली, आणि सहा फूट असं खोल आहे म्हणतात ते खाली, समाधीतून खाली जागा आहे.
तेव्हापासून लावलेलं झाड आहे ते.
तेव्हापासून, तेव्हा आधी लावलेलं आहे ते जुनं. हां हां, अशी आहे मस्तानीबाईंची समाधी, समाधीस्थान. आणि इकडे असं एक बसायची मला वाटते जागा असेल किंवा माहीत नाही हे नक्की काय आहे. आणि इकडनं असे तिन्ही बाजूनी याला एंट्री आहे आणि आतमध्ये येता येतं. तर हा मेन एंट्री आहे. इकडे तीन दरवाजे आहेत, तिथून आतमध्ये येता येतं. इकडनं एक आहे साईडनी आणि इकडनं एक साईडनी, असं आतमध्ये येता येतं. आणि अशी ही जागा आहे. तर ही आहे पाबळ गावामध्ये मस्तानीबाईंची समाधी आणि हा इथला परिसर. असं हे आधी दगडी बांधकाम पडलं होतं, हे परत त्यांनी बांधून घेतलं आणि वरती कलर पण केलं आहे आणि पूर्ण कठडे केलं आहे ह्याला. असं म्हणतात की जेव्हा मस्तानीबाई पान खायच्या तर जो त्यांचा कथ्था होता पानाचा तो गिळताना त्यांना इथं लाल असं गळ्यामध्ये कलर दिसायचा. तर खरं सांगायचं म्हणजे ही मला थोडी अशी अतिशयोक्ती वाटते त्यावेळी लोकांनी करून ठेवलेली, कारण त्या सुंदर होत्या नो डाऊट, बट ही जी एक कल्पना आहे तर ही मला कुठेतरी असं वाटतं की अतिशयोक्ती केली आहे लिहिणाऱ्यांनी, किंवा असं असेल की त्यांची जी सुंदरता होती ती तर अप्रतिम. एवढे एवढे शूर होते तरी ते प्रेमात पडले, म्हणजे त्यांची सुंदरता तर अप्रतिमच असेल. पण ही जी आहे की त्याची सुंदरता ला एक विश्लेषण ॲड केलं असेल असं मला वाटतंय. आणि एवढी स्किन अशी कोणाचीच म्हणजे पातळ नसते की पान खाताना वगैरे त्यांचा ओघळ आतमध्ये जाताना दिसेल असं मला वाटतंय. तुम्हाला काय वाटतं याबद्दल? तर काही तुमचं वेगळं मत असेल तर मला कमेंट करून सांगा. तर माझ्या मते ही थोडीशी अत अतिशयोक्ती त्यावेळीच्या लोकांनी, इतिहासकारांनी लिहून ठेवताना केली आहे. तर ही होती ती जागा जिथं मस्तानीबाईंनी शेवटचा श्वास घेतला आणि खूप महत्त्वाची वास्तू आहे. त्यामुळे जिथं ल गावातील लोकं किंवा हे प्रिझर्व करायचा प्रयत्न करतायत, खूप चांगला चांगली गोष्ट आहे. कारण मराठा साम्राज्याच्या इतिहासातला एक खूप मोठी घटना इथं घडलेली, मस्तानीबाईंचं एक मृत्यू इथे झालेला. तर अशा रीतीने हा हे जे जागा आहे ही पुण्यापासून साठ किलोमीटर अंतरावर आहे. तर पुण्यातून आपण कुठनं येतो त्याच्यावरती थोडं डिपेंड होतं, थोडं साठ किंवा पासष्ट पण होऊ शकतं. तर मी जिथनं आलो हिंजवडीवरनं तिथनं एक फिफ्टी सेवन टू सिक्स्टी असं किलोमीटरचं अंतर आहे आणि यायला आपल्याला एक ज जवळजवळ दोन तास लागतात छोटा रोड असल्यामुळं. तर हा जो परिसर आहे हा आहे मस्तानीबाईंच्या समाधीचा. हा होता आपला आजचा व्हिडिओ मस्तानीबाईंच्या समाधीचा आणि समाधी परिसर परिसराचा आणि ही छोटीशी हिस्ट्री जी मी तुम्हाला सांगितली. जर इथंपर्यंत बघितलं असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.